तर गाईज बघितला तुम्ही केवढं नुकसान झाले. ॲक्च्युली आता काय बोलायचं, पावसाचा काय नियम नसतोय, निसर्गाचा काय नियम नसतोय.
निसर्गाला आणि
तर गाईज बघा, हे हळकुंड आपल्या टेरेस गार्डनवर आपण लावलं होतं ना, ते हळकुंडाचं बी मम्मीने येताना घेऊन आणल्या. फ्रीज बघा हळद लावत होतो मी आणि सिया पण आली, म्हणली की मामा मला पण लावायचे आहे, मी पण लावते थांब. बघा कशी चिडवते बघा आम्हाला, असं तिचं चालू असते बघा.
बर का पाऊस येतोय, आतला नलतल करते, आता आपलं गिलाव झालाय.
हा हा असं चालू असते बघा. <laughs> बघा कशी बघून डान्स प्रॅक्टिस करायला लागला, स्वतः डान्स शिकायला लागला. म्हणजे तिला काय शिकवलं नाही आम्ही. आज हे भिंत, हे भिंत आणि हे आणि हे चार भिंती झालेल्या, आता फक्त राहिली हे आतून बाजू. गाईज बघा आता सगळ्या गिलावा जिथे जिथं केलाय ना तिथं सगळं पाणी मारलं. आणि हे इथं मम्मीनं एवढं वफा करून आहे की नाही बिया लावल्यात, तिथं पण पाणी मारलं. आणि ह्या साईडला आपला आळा आहे ना त्याच्यामध्ये फुलांची बिया टाकल्यात मम्मीनं, तिथं पण पाणी मारून घेतलं थोडंसं. फुलं आता कसं आहे, आत्ता बी टाकलं तर मग पावसाळ्यात ती रोपं येतील, त्यामुळे नंतरनं फुलं येतील आपल्याला दिसतील. तर गाईज तुम्हाला सांगायचं एक विसरलं, परवा दिवशी एवढा मोठा पाऊस झाला ना तर त्याच्यामध्ये आपलं नुकसान काय झालं तुम्हाला दाखवायचं विसरून गेलो. चला आता तुम्हाला दाखवतो नुकसान काय झालं. एवढं नुकसान झालं एक विचारू नका, तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली इकडं बघा, हा बघा ह्या पडद्याला पूर्ण बाहेरून गिलावा झाला होता, पण पाऊस अचानक आला, सगळा गिलावा धुवून गेला. बघा इकडं पूर्ण हे नाला भरलेला बघा सिमेंटनं, एवढं सगळं नुकसान झालं. तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवतो. तर गाईज पाऊस अचानक आल्यामुळे नाही सगळा गिलावा हे नाला आहे का नाही पूर्ण भरून सिमेंट सगळं झालेलं होतं. तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. बघा गाईज हे पूर्ण पडदीचा सगळा गिलावा त्यांनी केला होता खालीपर्यंत, सगळा धुवून गेला सगळा, म्हणजे माल सगळा पावसानं धुवून गेला. एवढं नुकसान झालं, आता परत करावं लागणार. आणि हे हे बघा हे पडदी पूर्ण नात्र वरून करत आले होते, पूर्ण पडदीचा गिलावा सगळा वाया गेला बघा सगळा. बघा किती माल इथं चढलेला, एवढा सगळा माल सगळा निघून गेला बघा, वाहून गेला इथं. या खाली पण पूर्ण नात्रा हा निघून गेला. आणि हे बघा इकडं पण असा पाऊस लागलाय ना, ते सगळं खालचं सगळं निघून गेलाय माल. हा हा पूर्ण भिंतीचा ज्या दिवशी गिलावा केला का नाही त्या दिवशी पाऊस आला नाही नशीब, नाहीतर हे सगळं वाहून गेलं असतं खालून. तून पडदी करायला सुरू केली परवा दिवशी, ते सगळं वाहून गेलं. तर गाईज बघितला तुम्ही केवढं नुकसान झाले. ॲक्च्युली आता काय बोलायचं, पावसाचा काय नियम नसतोय, निसर्गाचा काय नियम नसतोय, त्यामुळं हां निसर्गाच्या पुढं काय जाऊन चालत नाही.
निसर्गाला आणि निसर्गाचं कोणच हे नाही करू.
अचानक एकदम पाऊस आला आणि सगळं वाहून गेलं, म्हणजे त्यांची मेहनत पण गेली, प्लस नुकसान मटेरियल पण वाया गेलं. आता जाऊ दे म्हटलं, काय करायचं आता, आपल्या हातात थोडे आहे ते. तर म्हटलं आता परत त्यांनी टचअप करून देणार आहेत आम्हाला, बघूया आता ते कधी करतात.
Guys तुम्हाला आणखीन एक दाखवायचं आहे, काय मम्मीने येताना घेऊन आल्या, चला तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघा, हे हळकुंड आपल्या टेरेस गार्डनवर आपण लावलं होतं ना, ते हळकुंडाचं बी मम्मीने येताना घेऊन आणल्या. फ्रीजमध्ये ठेवलं होतं हार्वेस्टिंग नंतर ना, पण ते आम्हाला आणायचंच झालं नव्हतं. तर आता मी काय करतो, इथं आळ्यामध्ये तोपर्यंत लावून घेतो, जेणेकरून आपल्याला हळदीचं बी मिळत राहील वरच्यावर आणि दिसायला पण छान दिसते हळदीची रोपं, आहे का नाही मम्मी? हां,
मम्मा, हे अद्रक आहे.
अद्रक नाही, हळद आहे, हळद. <laughs> सिया म्हणत्या हळद अद्रक आहे काय? हे बघ पिवळं पिवळं दिसते का, येलो येलो, हे हळद आहे बेटा.
म्हणजे म्हणजे
हां, हळद ग, आपण पिवळी हळद टाकत नाही का वरण करताना, भात करताना?
हा ते हे ते आहे, पण अद्रक मध्ये कसं आहे?
अगं हे अद्रक सारखंच दिसते, कारण की हे पण जमिनीखाली येते ना, त्यामुळं हे अद्रक सारखंच दिसायला अद्रक सारखंच असते, पण आहे हळद. तर काय पहिल्यांदा सियानं हळद बघितलं ना, त्यामुळे तिला कन्फ्युजन वाटते की हे हळद अद्रकमध्ये कशी काय आली, म्हणजे आल्यामध्ये कशी हळद आली असं तिला म्हणायचं आहे. तर तिला मी म्हटलं की हळद आणि अद्रक एकसारखेच दिसतात, हां प्रजाती एकच असते ना हळद आणि अद्रकची, त्यामुळे तिला सांगितलं मी दिसायला सेमच असतात पण गुण वेगळे असतात. <laughs> हां गाईज, हे परवा दिवशी पावसामुळे बघा हे आपलं आळं केलं का नाही पूर्ण शेवटपर्यंत, तर त्यातनं पाणी मागून असं वाहून येत होतं पुढं. तर इथंच मी आता लावून टाकतो, बघूया आता येते का हळद. बघा हळद लावत होतो मी आणि सिया पण आली, म्हटली की मामा मला पण लावायची आहे, मी पण लावते थांब. तर तिला आता मी लावायला शिकवा लागले. हम्म, लाव, आडवं ठेव, हां ठेव. तर सियाच्या हस्ते गाईज हळद लावून झालेली आहे. चला गाईज आता हळद लावून तर झालेली आहे आमची, आणि आता आम्ही चहा पितो मस्तपैकी.
माझे छोटासा डिझाईन वाला
मम्मीनं चहा बनवलेला आहे.
डिझाईन आहे, तुमची डिझाईन पण नाहीये, मला तर डिझाईन पण आहे.
होय. <laughs> बघा कसे चिडवते बघा आम्हाला, असं तिचं चालू असते बघा, आम्हाला चिडवायचं आणि मजा घ्यायची. <laughs> तर गाईज बघा चहा पिला आणि थोड्या वेळानंतर काय झालं सांगतो तुम्हाला. असं एवढा वैताग आलता ना, तर ही माती तापली होती, तर काळ्या मातीत तापलेल्या मातीत असं पाठ टेकून मस्त इथंच असं टेकलो होतो मी आणि मम्मी, एकदम भारी वाटलं. हां <laughs> हां एकदम भारी वाटलं गाईज, तुम्हाला काय सांगू.
मुरुम टाकून.
तर गाईज काळ्या मातीत का झोपलो तुम्हाला सांगतो, कारण की उन्हात आम्ही मुरुम टाकत बसलो होतो ना मी आणि मम्मी, तर पाठ दुखालती, तर आम्ही दोघं इथं पडलो चहा पिल्यानंतर थोड्या वेळानंतर. आणि आता उठून बसलो निवांत, वारच चावला एकदा झुळझुळ बघा छानपैकी असं. आणि इकडं हा, हे रस्ता आम्ही स्वतःच केलाय ना घरच्या घरी, त्यामुळं मग आता आम्ही हळूहळू कंप्लीट करा. आता थोडासा राहिलाय तो उद्या होऊन जाईल आहे की नाही आम्ही?
उद्या आणि थोडं परवा, असं थोडं थोडं करायला लागतंय.
हां, उद्या परवा काय गडबड नाही आपल्याला.
काही बाकीची कामं असतात ना,
आता याय जायला वाट झाली तरी बास आहे. <laughs> गाडी इथं बाजूला आपण बाहेर लावू शकतोय.
आणि
आणि
बाकीची कामं पण असतात, पाणी मारायची,
हा, इथं म्हणजे कामं चालूच असतात बाकीची, काय ना काय तर पाणी मारायची, घराला पाणी मारायचं, मागं झाडांना पाणी मारायचं, काय तर नवीन लावायचं, अशी कामं चालूच असतात आमची.
झाडांना, आणि काय बिया लावायच्या.
त्यातनं पण रस्त्याचं काम राहिलेलं करायचं, असं काम कंटिन्यू चालूच असते काय आम्हाला. आता मम्मी आणि सिया तिकडं बसल्यात रोडवर जाऊन आणि मी इथं बसलो निवांत, वारं यायला लागले छानपैकी. आता काम पण होत आले, तर सुट्टी होईल थोड्या वेळात, मग सुट्टी झाली की आम्ही पण निघणार घरी. तर गाईज बघा आता सिया पण आलेले आहे मला कंपनी द्यायला. आणि तर गाईज आता आम्ही थोड्या वेळात काम आवरते मिस्त्री त्यांचं, आणि काम आवरलं बघू शकता तुम्ही आता वर त्यांचं आवरावरी चालू आहे. आवरलं की मग
कारण की वर का पाऊस येतोय, आतला नंतर कळतंय.
हा हा
आता आपलं गिलाव झालंय, आ हे झालंय स्लॅब स्लॅब झाले म्हणून पाऊस लागत नाही म्हणून घरचं झालंय, पण ते बाहेरचं राहिलंय थोडं.
हा <laughs> हा तर बाहेरचा गिलावा राहिलाय म्हणते सिया. तर गाईज वाजल्यात पावणे सात आणि तिकडं बघा सियाचं डान्स प्रॅक्टिस करून घ्यायला लागल्या मम्मी, आणि सिया बघा कशी प्रॅक्टिस करायला लागल्या, असं चालू असते बघा. <laughs> बघा कशी बघून डान्स प्रॅक्टिस करायला लागल्या, स्वतः डान्स शिकायला लागल्या. म्हणजे तिला काय शिकवलं नाही आम्ही, व्हिडिओ बघूनच डान्स करायला लागल्या बघा. <laughs> तर गाईज चला आता तुम्हाला वर दाखवतो मी काम कुठंपर्यंत आले, आणि आता काम आवरले त्यांचं, फक्त खाली यायचे बाकी आहेत. आणि चला आता तुम्हाला दाखवतो काम कुठंपर्यंत आले, मी पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो. हे बघा हे पण आली बघा लगेच.
तर काय विहान नाहीये ना म्हणून मी तसंच ठेवून आले सगळं माझं काम खेळायचं.
<laughs> विहान असतं तर इसकडलं असं. <laughs> आहे ना सिया?
दे दन दे दन दन
आता फक्त ही बाजू राहिली पुढची,
बसली की फरशी, फरशी झाली की हे दरवाजा कलर,
दरवाजा आणि खिडक्या.
खिडक्या बसवला,
इकडेच राख, जवळ जाऊ नकोस,
खिडक्या कसल्या आणि
खिडक्या नाही बसायच्या.
हा ते ते बसवणार की फरशी नंतर.
तर बघा गाईज आज हे भिंत, हे भिंत आणि हे आणि हे चार भिंती झालेल्या. आता फक्त राहिली हे आतून बाजू आणि मग बाहेरची बाजू,
एक दोन तीन चार पाच,
म्हणजे बाहेरची बाजू सगळ्यात राहिलेल्या आहेत अजून. इकडं पण बॅक साईडची तेवढी झाल्या.
one two three four.
आणि चला तर गाईज आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Till then, till then, bye bye.